मे चा पाऊस होता फक्त ट्रेलर, खरा मान्सून या तारखेनंतरच. पाहूया सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषीअपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र कृषीअपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून मराठवाडा भागात सतत ढगाळ वातावरण आणि वाऱ्याचा अनुभव येतोय. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव पेरणी संदर्भात भ्रमात आहेत. वाऱ्यांची तीव्रता, आकाशात पसरलेले ढग आणि अधूनमधून होणाऱ्या पावसाच्या सरी यामुळे खरीप हंगामासाठी योग्य वेळ कधी हे समजणे कठीण झाले आहे. हवामान तज्ज्ञांचा सल्ला असा आहे की खरा मान्सून 14 जून नंतरच. हवामान तज्ज्ञांच्या मते खरा खरा आणि स्थिर मान्सून 14 जून नंतर महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आतापर्यंत आलेल्या पावसाला मान्सून समजून पेरणीची घाई करू नये, असा स्पष्ट इशारा दिला आहे. वाऱ्यामागचं कारण असं आहे की सध्या जोरात वाहणारे वारे मान्सूनशी संबंधित नसून वेस्टर्न या हवामान बदलामुळे ते निर्माण होत आहेत. या वाऱ्यांमुळे ढगांची योग्य निर्मिती होत नाही आणि खऱ्या मान्सूनच्या आगमनात विलंब होतो. पेरणीसाठी किती पाऊस आवश्यक आहे? शेतकऱ्यांनी पेरणी करण्यापूर्वी किमान 100 ते 150 मिली पावसाची नोंद आणि त्यानंतर 5 ते 6 दिवस सलग हलका पाऊस होणे गरजेचे आहे. त्यामुळे जमिनीची योग्य ओलावा निर्माण होतो. त्याच ओलाव्यावर पिकांचे भवितव्य ठरते. त्यामुळे घाई करून बियाण्याचे नुकसान करू नये. खरीप पेरणीची योग्य कालावधी कोणता असणार आहे? 15 ते 30 जून हा खरीप पिकांच्या पेरणीसाठी योग्य कालावधी मानला जातो. हवामान खात्याच्या अद्ययावत अपडेट पाहूनच पेरणीचे नियोजन करणे फायदेशीर ठरेल. मे महिन्यातील पाऊस म्हणजे मान्सून नाही. मे महिन्यातील काही भागात झालेला पाऊस हा अरबी समुद्रातील चक्रीवादळामुळे झाला होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी तो मान्सून समजून पेरणी केली. मात्र प्रत्यक्षात अजून मान्सून महाराष्ट्रात पोहोचलाच नाही. यंदा पावसाचं प्रमाण थोडं कमी असणार. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यावर्षी सरासरीपेक्षा थोडा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. ही होती मित्रांनो महत्त्वपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून तुम्हाला हवामानाची ताजी अपडेट व बाजारभावाचा आढावा घेता येईल. धन्यवाद.